नमस्कार मंडळी, लिसन विथ Poonam या चॅनलमध्ये तुमचं स्वागत आहे. तर मंडळी, महिलांनी नारळ का फोडू नये याबद्दलच माहिती आज आपण या व्हिडिओमधून जाणून घेणार आहोत. त्यामुळेच व्हिडिओ स्किप न करता पाहत राहा. तर मंडळी, प्रत्येक हिंदू धार्मिक कार्यात नारळाचा वापर आवर्जून केला जातो. कोणतीही पूजा असो किंवा कोणतेही शुभ कार्य असो, नारळ फोडण्याची परंपरा फार जुनी आहे. पण महिला नारळ फोडत नाहीत, यामागचे कारण काय आहे ते जाणून घेऊया. तर मंडळी, नारळाला श्रीफळ असेही म्हणतात, जे अत्यंत पवित्र फळ मानले जाते. हिंदू धर्मात याला फार महत्त्व आहे. नारळाचा उपयोग प्रत्येक धार्मिक आणि शुभ कार्यात होतो. हिंदू धर्मानुसार कोणत्याही प्रकारच्या पूजा किंवा हवनात नारळ नक्कीच वापरला जातो. घरातील कोणत्याही सणासुदीची पूजा असो किंवा घरातील लग्न समारंभ असो किंवा नवीन गाडी खरेदी असो, प्रत्येक प्रसंगी पूजेत नारळ ठेवला जातो. अगदी फिरायला जातानाही गाडीसमोर नारळ फोडला जातो. पण पूजेचा हा नारळ फक्त पुरुषच फोडतात. महिलांना नारळ फोडताना तुम्ही कधी बघितलं नसेल. हिंदू धर्मात ही प्रथा वर्षानुवर्ष प्रचलित आहे. तुम्ही अनेकदा एखाद्या पुरुषाला किंवा मुलाला नारळ फोडताना पाहिलं असेल, पण महिलांना नारळ फोडायला का देत नाहीत असा प्रश्न मनात निर्माण होतो. महिलांसाठी नारळ फोडणे खरोखरच अशुभ आहे का आणि त्यामागचे कारण काय याबद्दल जाणून घेऊयात. तर मंडळी, नारळ जेवणात वापरला जातोच. यामध्ये अनेक फायदे आणि औषधी गुणधर्म आढळतात. नारळ विविध प्रकारच्या गुणधर्मांनी समृद्ध आहे आणि अनेक रोगांच्या उपचारांमध्ये देखील वापरला जातो. याशिवाय नारळ हे भगवान विष्णू आणि माता लक्ष्मीचे फळ आहे असेही म्हटले जाते. सनातन धर्मानुसार जर एखाद्या व्यक्तीने हे पवित्र फळ पूजेमध्ये देवी देवतांना अर्पण केले तर त्याच्या पैशाशी संबंधित सर्व समस्या दूर होतात. शास्त्रानुसार नारळ हे बीज मानले जाते. असे म्हटले गेले आहे की जर एखाद्या महिलेने नारळ फोडला तर त्याचा तिच्या गर्भाशयावर नकारात्मक परिणाम होतो. याशिवाय धर्मग्रंथांमध्ये असाही उल्लेख आहे की संपूर्ण पृथ्वीवर प्रथमच भगवान विष्णूने देवी लक्ष्मीसोबत नारळ फळाच्या रूपात पाठवले होते. शास्त्रानुसार नारळ फोडणे म्हणजे बिया फोडण्यासारखे आहे. नारळावर फक्त देवी लक्ष्मीचा अधिकार आहे, त्यामुळेच महिलांनी नारळ फोडणे चांगले मानले जात नाही. स्त्रिया मुलांना जन्म देतात. असे मानले जाते की ते केवळ बीजाच्या रूपात संतती निर्माण करतात. त्यामुळे महिलांनी कधीही नारळ फोडू नये. जर एखाद्या महिलेने नारळ फोडला तर असे केल्याने तिच्या गर्भाशयात किंवा मुलाच्या आयुष्यात अनेक समस्या उद्भवू शकतात असे मानले जाते. स्त्रिया मुलांना जन्म देतात, त्यामुळे हे जगाचे चक्र सतत चालू असते. यामुळे महिलांनी नारळ फोडू नये असे म्हटले जाते.
तर मंडळी, आशा करते ही माहिती तुम्हाला नक्कीच आवडली असेल. त्यामुळेच व्हिडिओला लाईक करा, शेअर करा आणि अशाच प्रकारचे नवनवीन व्हिडिओज पाहण्यासाठी आपल्या या लिसन विथ Poonam या चॅनलला नक्की सबस्क्राईब करा. धन्यवाद. श्री स्वामी समर्थ.